तर नमस्कार मित्रांनो, आज आहे रविवार आणि रविवारचा आम्ही चाललो आहे फलटणला. म्हणजेच की आज आमच्या घरामध्ये बाजार भरायचा आहे. काय न लागणाऱ्या लागणाऱ्या वस्तू आणायच्या आहेत, त्यासाठी आम्ही निघालो आहे. तर पहिल्यांदा आम्ही घरातील सगळ्या वस्तू भरणार आहे, त्याच्यानंतरनं कपडे काय लागतील ते घेणार आहे आणि मग त्याच्यानंतरनं बाकी काय आणखीन खरेदी करू वाटलं तर त्या गोष्टी आम्ही करणार आहे. तर प्रथम तर आम्ही श्रीराम बाजारमध्ये आलो आहे फलटणमध्ये. इथं आपल्याला घरामध्ये लागणाऱ्या ज्या गोष्टी आहेत त्या सगळ्या इथं आपल्याला मिळतात, त्यामुळे आम्ही प्रथम तर इथंच बाजार घेणार आहे.
तू घे यार गपचूप गपचूप र असं म्हणलं मी.
एंट्री करावी म्हटलं, सुरुवात तर आम्ही घरातल्या कॉलगेटपासूनच करतोय, ब्रश आणि कॉलगेट. मग इथून सुरुवात झाली की पुढं आपलं मग जे ज्या गोष्टी आपल्याला दिसतात त्या त्या गोष्टी आपल्याला वाटतं तसं आपण खरेदी करू शकतो. तर पहिल्यांदा कॉलगेट घेतलं, ब्रश घेतला आणि मग नंतर आम्ही पुढे डाळ वगैरे अशा गोष्टी घेत होतो.
खराब होती ग. मसूर नाही.
मस्त
घेऊ का अर्धा किलो?
हम्म.
अर्धा किलो.
चांगलं आहे का?
तीनशे पंच्याऐंशी.
हा मग मजबूत आहे तर पैसे तेवढे.
ती तू बसली
देऊ का मित्रांनो एवढं मजबूतपणा?
चांगले बार पण तुला लय वाकावं लागेल मग ह्याच्या बसल्यावर लय उंच आहे बादली घ्यायची असते.
बार आहे आपल्याला. आंघोळीला गोळी मग असं
घे की मग, घे ना. लय मोठी, इतकी मोठी असते का?
मग आंघोळी तुला पाणी लागतं की, तिला लय पाणी लागतं अहो.
खाला
पाच पाच बादल्या आंघोळी पाणी तेच तेच आहे तेच.
ही घे की ह्यातली एक. एवढी बसली,
एवढीच पुरती निसान बसती तेच आंघोळीच यायचं मग.
एवढी मोठी होय, एवढी मोठी.
घे.
हा
यात किती पाणी बसणार?
किती लय बसते पाणी तेवढं बसतंय.
नाही.
बारीक दिसते ती. ठेव. हा ते आंघोळी घ्या तेवढी पाहिजेच की.
हा घे मग.
कलर कलर बघ, कलर बघ.
कलर बघ, कलर बघ, कसला बी हसाडा फसाडा घेऊ नको.
दोनच आहेत कलर म्हणे, दोनच आहेत त्या साईज मध्ये, दोन एकच सारख्याच आहेत सगळ्या.
हा ही वेगळं आहे ना, ही वेगळा कलर आहे.
हे योच की मग दोनच, ही एक हा ही एक खालचा वेगळा हे का हिरवा का
मग हेच घ्यायचा. हं. कुठला घ्यायचा राहिला? हेच घ्यायचा.
रोज की दादे.
कोणचा तो
कुठलं हो चॉकलेट आतलं खराब आहे.
हे तरी काय ही खराब हेच आहे, बटणं बसवलेली नाही ना.
ह्याला कुठे जावं नाही ना, कितीला आहे
मग ही घेते बघा आधी, नाही तर फोन द्यायला परत.
असू दे की, घे की.
अगोदर बघा.
तीनशे पंधरा रुपयाला पण चांगली बाटली अगं. ही कशाला मग उराव
पाणी घ्यायला टाकीतनं बाहेर.
नळ आहे की आता कशाला लागतंय आपल्याला?
नळ असून ते बाहेर आहे का नळ सोडून ठेवलाय ना. आंघोळ ही काढायचीच नाही बाहेर, दुसऱ्या बादलीने येताना वाटायचं मातीत.
अरे हिथं बघ की ब्रश तुला पाहिजे तो इथं आहे.
तिकडे राहिलं सामान आपलं.
मिल्टनची बाटली, मिल्टन.
आपलं सामान आहे ना जा.
अगं बाई, गरज तर कसं झालं लांबड तर अजिबातच नाही तर.
सगळ्यात सगळ्यात चांगली बाटली ओके असते ही ही ही.
काय हातभर लांब पाहिजे का तुला?
मोडू ना, कडक तर नाही झालं.
कडक आपला कवाचा आहे तो, बारा वर्ष झालं त्याला.
हा असला घेऊ का?
म्हणजे
कितीला आहे?
उघड तर त्याला
हे दिसतो माणसाच्या एवढा असतो.
घ्यावा लागल एक मम्मी तुरता. ऐंशी रुपयाला आहे. अगं बाय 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 केवढा
कोंबड्यात तर बसावं की.
नको, दात फसकाटले त्याचं.
नाही चांगला.
तो तो तुझ्या हाताला सारखा दाखव बरं कसले ते दात कसले बघू दे.
नाही तर नाही तर लय चार बाटे.
चारबाटच पाहिजेत आपल्याला घासायला. येते का बघ बरं खाली घाई करून, खाली घासून बघ बरं.
हा तिथंच लावलं घास आहे मला काय
आहे त्यातलंच घे आपला.
कसलाच आहे.
हा चांगलं वाटतं की नाही? मोठा आहे दाताचा तो, कडक दातांचा घ्यायचा. हा तो घे चॉकलेट आईने बरोबर.
दोन कलर न्यायचं नाही लागलं तरी.
आयो जा झाला बाबा तिकडं.
अरे
उघड की आता, काढ की, बघ की नीट नीट ते दाता पडल्यात का ते सगळं दात.
हा बघा दात सारे सरळ आहे ते.
हा परत हात नाही लागला इथं.
घासून बघ बरं खाली.
नाही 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 नाही, सारखा काम लावू नका मला.
घासून बघ म्हणते.
घासून बघ.
जस के बघे देखी कसा घाल उलटा कसा होता
कसा घाल ना इकडं बरं घाल कसा बी.
काय नुसती नुसती इडी.
अगं उलटा घालतात का मम्मी?
त्यात बियाड्यावानी करू नको बरं का, तू सांगतो सोडून जाईल इथं नाही तर.
कोण इथं सोडून जातो का काय मला? असं बरण्या नाही पाच सहा डझन घरात खात्याला टाकून द्या.
घे की घे मग ह्यातले बरण्या तुला हुडक्या. ते सगळे जे आहेत ना मागच्या कितीला एक?
लय महाग आहे त्या.
नव्वद रुपयाला एक आहे.
हो तिथं सगळं खिसा खाली होईल आणि
चला.
पण थोडा थोडा घेऊ ना, दोन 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 करून घेऊ बर बाजार बाजारी.
नको नको नको, चला. हे नाही तेवढे खायचं आणि नाही तेवढं खायचं
लय मोठे आहे त्या.
बारके बी आहे तिकडं.
लय बुलबुल आपले
पुढे इथं
हो किती ठोक ठोक.
ते बुलबुले आहेत. आपले बुलबुले आहेत ना का, बुलबुले आहेत त्या.
ते लय उभ्या.
पसार ह्यात नाही किलो किलो माल बसणार.
चल लवकर.
तो खिया बी आहे त्याची.
त्यात काय भराय डाळे भरावे
चल ना.
हो.
कितीला आहे ते बघ, घे दोन त्या.
चाळीस रुपयाला दिली एक.
असू दे, घे घ्या दोन चल.
चल.
आता इथं आमच्या बाजारचं बिल चाललेलं आहे. तर पूर्ण ट्रॉली आमची भरलेली आहे. आज पूर्ण खिसा आमचा मोकळा होणार आहे. तर इथं बाजारचं बिल झाल्यानंतर ना आम्ही तिथून निघालो आहे कपड्याच्या दुकानामध्ये. पण तिथं थोडेसे कपडे खरेदी केल्यानंतर ना पुन्हा आम्हाला जायचं होतं पुढं सोनाराच्या दुकानामध्ये. इथं आता कपडे खरेदी केली, घरामध्ये लागणारे काय टॉवेल्स, रुमाल्स, काय अजून आपल्याला जे लागतील बेडशीट वगैरे जे काय आहे ते इथं घेतलं आणि इथून आता आम्ही निघालो आहे पुढं. तर पुढचा ब्लॉग नक्की कंटिन्यू करा आणि माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा.
आता काय मोकळ्याचं करते का?
नाही नाही मोकळ्याचं कशाला तवा.
एका पिशवीत बसणार आहे का?
हम्म बघा बघा केस सावरा पहिल्यांदा.
कोणाची नाही चांगली.
आता आलो आहे सोनाराच्या दुकानामध्ये. आता इथं आपल्याला पैंजण घ्यायचं आहे मम्मीसाठी आणि वडिलांसाठी अंगठी बघायची होती. पण त्यावेळेस आम्ही घेतली चांदीची अंगठी आणि त्यानंतर मग दोन दिवसांनी आम्ही जाऊन आणली पुन्हा सोन्याची अंगठी. त्याचा फोटोसुद्धा मी इथं साईडला लावलेला आहे.
हा. हे राहू दे ती म्हातारी तिला.
अरे
लाईट गेली.
हे असलं दुसरं नाही का वेगळं साहेब.
मोठी झाली.
साईज फक्त बघायची.
अगं आता लई मोठी होईन, गळण होईन.
अगं ही साईज बघायला घेतली आपण मम्मी. येड्यागत काय करते तू एक जरा बी तुम्ही तर दोघं बरं नुसतं येड्यावानीच. साईज तर बघू दे किती होती काय घालून. कुठं गळती एवढी पाहिजे की गळलन गळलन पाहिजे की एवढी एवढी साईज ठीक आहे ना.
हम्म.
हा ह्या साईजची द्या.
काढा काढा.
बघ ही असली आवडना म्हणून घालते का तरी पायात. असू दे हीच घेऊन जा.
तुला
मला नाही आवडत.
नको. थंड वाजून यायची बारी त्याला. नको नको.
जायचं कर घालते.
हे
बघू तरी घालून तर बघायला घालत नाही तुला पैसे पडतात का?
म्हातारीने आणली होती कसली.
लय रताळ रताळ नको काढायला तिकडं.
अगं पैसे पडतात का घालाय तुला?
अरे घाल तू इथंच कामाला ठेव मला.
तिला इथं ठेवणार आहे का?
इथं ठेव बाय कामाला आता. पट्ट्या घालून हे काय मी राहते कामाला इथं.
ह्यांच्या बी अंगठ्या सगळ्या घे बोटात.
हो हो.
सेटला.
पाणी द्यायला माणसाला.
हो. अय, मोठी लट आहे गे बाया. दिदी भाताचं भात काय नाही दातच सारं दिसते. नको बाई, लय दात आहेत मोठं मोठं त्याला. ऐका नाही रे बाबा, नाजूक ही दुसऱ्या ही नाही तर रस.
त्यात हाय त्या त्यातली साईज घेऊ.
हां, ते होय. कोणतं तरी चांगलं वाटतं मला, हेच बरं वाटतं. अगे ये उधरच दे, खड़े में कहीं नहीं देने वाली वैसे
मला तर तिथं हसायचं आलं लय.
फिर हो.
आता गाडीचं ते टिअरिंग सोडून बघत बसले ते.
हो, आणि मधल्या गोष्टी घातले.
एकच नंबर दिसते आम्ही.
अजून एकदा, अजून एकदा.
हा.
लय येडा आहे म्हातारा निवड.
हं. काय खाड्याचं काय काय लय त्यांनी
सांगितलेलं ऐकू येतं तेव्हा त्यांना. मी काय म्हणलं, आता जर केलं ना ती
बिनकामचं हा येईल त्यांना.
होय तिथे पण आपल्या पिपरीवरनं जायचं होतं ना?
मग
पिपरस वरून तिकडूनच रोड आहे खाली डायरेक्ट घरी जायला.
कशाला मग?
त्याला वाटलं की आपण चुकीच्या रोडला आलोय, फलटण रोड, राजाई रोडला आलोय.
अरे पिपरजला तिथनं पुढं आहे रस्ता राजा.
बर बर.
काय पाणी तर लय गार घेऊन आ- हो, इंजेक्शन झाला काय त्याचं मेडिकल मधलं तसं घेत होता त्या तोंडाचं काय
आता ठेवू, आता आल्यावर घेऊ. ते होती म्हणलं त्याला एक ड्रेस हे घेऊ.
काय ना
गपके.
घे की.
छान लागतं,
अजून एक घ्यायचं का?
असं.
आंब्यासारखं लागतं का नाही.
काय दुसरं काय?
दुसरं काय, चांदीची अंगठी. हो का या आणि तर वडालाच घेतलं सगळं. तिकडे बघ की वाटली मोकळी.
वाढलंय सगळं ते.
काय करायचं, आमची ऑर्डर का येते संध्याकाळी?
आधी विचारून मी किती वेळ लागेल.
विचार बरं.
कमी होणार.
तो अंगठ्या तीन बाऱ्या अंगठ्याच बघणार.
होय, दिसते का चांगली अंगठी? ठीक आहे, लय नवाल झालं या अंगठीची.
थांबा म्हणते.
किती वेळ लागल?
अजून दहा पंधरा मिनिटं.
उद्या पण नाही आहे नाही नाही. गुड्या म्हणतोच ताजीलाच आयनालाच नेते तर मला नेतच नाही ती.
त्याच राहिले आता माग.
त्याच राहिलं एक एक.
त्याने काय सांगितले?
कोणी हेच सांगितलंय का? काय का काय एक
नाही बाबा.
डाएट कस काय? डाएट फुगलेल्या पुऱ्या म्हणलं, डाएट कस काय डाएट?
हो, डाएट काय पुऱ्या भाजीच वर डाएट चालू आहे.
तिला कांदा पाहिजे होता की.
हो, त्यांचं बनवलं बाय.
करा चालू आता.
कर चालू. मित्रांनो, या पुरी भाजी खायला.
खाऊन चालू
खराब नाही.
त्यांची डाएट
करायचे नाही आजच्या दिवस माय माप आहे.
सोनवणे.
आजच्या दिवस माफ आहे पु- पुरी भाजीसाठी.
वड.
बोलू का?
हो.
हे.
नकोय.
म्हातारी गतच करा तिथं जा की हात घाल तिथं हात काय करतो.
काय झालं? मी बाई हात भरलाय बाई. ते असलं प्यायचं होतं ते.
ते का
नको आता.
आणा बसेल एक वीस रुपयाची गाडीत पिकी.
नको आहे. तो बघते तिथं कसं बघते माझ्या.
नाही नाही, ती तुझं तुझं
फायलवाला
अगं तिला मला कमी देखते खरंच.
अगं ती तुझं मन बघतात.
हो
कमी लागतात का?
हा, लय लय.
हो, लय कमी लागतं.
मग
आणि आम्हाला लोक अंगठीला कसं पळत गेला पाय उचलून.
हो,
अगो वाटत
मी आता आम्ही तर खाली आहे तो तुम्ही फारच्या बाहेर वाचते बी हातावर.
माझे मी पैसे भरलंच असतो का रे बाबा?
हो,
माझ्याकडे होतच की पैसे. काय की पैसे
पैसा कसा मोडून मला येतं मागते लेख मागते देख.
आता नाही, तवाच तवाच भरला असता का ना आता नाही.
तुम्ही नाही म्हणला असं तरी मी घेतली असती.
सगळं पिले.
होय, आवडलेलं होतं मग.
साईडला काढून ठेवलेली.
ते मनात घेतली
दिदे
ही चांदी अंगठी.
आता घेतली तर आपल्याला दोन्ही देऊन
दिदे, दादा म्हणतातच की तुम्ही नाही नसती घेतली तरी मी घेणारच होतो.
नाही घ्यायचीच होती पण त्यांना दमच निघाना.
दम नाही. आपल्या आधी पळत जाऊन हातात वचून घेतलं.
कसं आता एक एक वस्तू बघतोय आपण, पहिल्यांदा पट्ट्या बघितल्या असत्या, मग बाकीचं काय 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 तसलं नाही नुसतं पदा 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 उचलून राहत.
तसलं कशाला
चला
काय करून काय नाही, काय करून काय.
घ्या किती बॉटल एक जा इकडून इकडे इकडून घ्या बाबा.
स्टोरेज स्टोरेज फुल व्हायला लागले का?
ठीक आहे की.
राहू बा.
अयो तिथं लाव तुला काय.
हां, लाव.
दादा टाका पैसे.
तिथं तिथं थांब, तिथं चढू दे तर वर दोन रुपये ते एकच रुपया टाकायचा.
टाकू की मग.
या की इकडं.
थांब की तिला चढू दे आधी वर. तिला वर चढल्याशिवाय नाही वजन यावं बरोबर.
खाल्ल्यामुळे जास्त वजन वाढलंय आता दादा.
बघू की किती चढ चढ वर, चढ वर.
माझं तर हाय एवढंच आहे, काहीच कमी झालं नाही.
अगं बायो, दोन रुपये जाऊ दे.
ते क-
टाकायच्या आधीच शहाण्णव kilo.
अय्यो, शहाण्णव किलो. I I I.
शहाण्णव किलो मित्रांनो मी चौऱ्याण्णव होते ते शहाण्णव झाले आंबा खाऊन. आंबा खाऊन झाली बाय.
हा, आम खाऊन जात पंचवीस किलो माझ्यापेक्षा जास्त.
आता बी आंब्याची बाटली घेतली. हम्म.
तो दादा म्हणतात पंचवीस किलो जास्त आहे दादा. दादा
हम्म.
कमी झालं नाही बाबा, लिंबू पाणी पिऊन तुला.
पंचवीस किलो जास्त आहे दादापेक्षा.
पंचवीस किलो
दादी पंचवीस किलो. दादाला एका हातात फिरवणार दादी अशी गार दिसणार.
त्याला स्ट्रॉंग राहावं लागतं. हम्म, स्ट्रॉंग राहावं लागतं तसं. हो, आणि घेतला आंब्याचा रस.
अजून आंबा.
हम्म.
आहे की
चला मी राहायची का?
या असा चहा बंद केलाय. हा एवढं काय कमी चाललंय काय? कसं काय बरं?
तेवढी बाप्पा आणि तेवढी राहणार आहे तू. कमी बी नाही आणि जास्त बी नाही होणार.
वाढलं.
हम्म?
तुझं कसं आहे मग?
आपलं माझ्या बापावानी मी.
तू मेंटेन मध्ये उलट.
हम्म.
एक सौ अस्सी का जोड़ी है, अस्सी का जोड़ी.
एक
आता मेरे को लय कठाळा आलेला आहे.
आता उसको कटाला आलाय.
मी आता झोपते. आता घरी आली, आता पाच वाजले, आता एक तासभर झोपते, सहा वाजता.
हम्म. झोपते आता मी, बसली पूजाला इथं.
<laughs> कसली पूजा घालतात?
दादी गंडावलं काय आपल्याला मग?
अयो पाय दुखतात.
गंडावलं तर काय
कुणी गंडावलं?
कुठे गेलं?
त्या गंडवेस पोरानं.
आ
आ
पाय दुखते ते, दाबती वाकडं करती.
पाय दाबती की पाऊ दाबती.
नको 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 नको.
पण परत आपल्यालाच म्हणला नुकसान झालंय माझं.
त्याचं नुकसान नाही झालं, आपलं झालं नुकसान. आता ही मुस्कान उसावलं की.
हे चल माघारी.
हम्म, राहू दे आता, कुठं पन्नास रुपयासाठी जात. चल मित्रांना बाय कर, बाय कर, <laughs> बाय कर.
ऊ, आ? Bye, tata, bye bye. Like करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, घंटी वाजा, सगळंच करा, पण करा.